नमस्कार मित्रांनो, पक्ष्यांच्यामध्ये किती टॅलेंट आणि किती जबरदस्त त्यांच्याकडे एक स्वतःचं अस्तित्व तयार करण्याची एक क्षमता असते. हा सनबर्डचा एक आज आम्हाला सापडला सनबर्डचं एक घरटं. खरोखर अद्भुत आणि जबरदस्त अशी इच्छाशक्ती ह्या पक्ष्यांमध्ये पण असते. ह्या सनबर्डच्या ह्याच्यामध्ये इथं जे तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला हे थर्मोकॉल आणि कागद आणि असे बरेचसे तुकडे, म्हणजे इथं अननॅचरल सगळे वातावरण आहे. तर त्या पक्षाने इतकं जबरदस्त असं एक घरटं बनवलं, स्वतःचं अस्तित्व बनवलं. बघा मित्रांनो, निसर्ग आपल्याला काहीतरी करायचं असेल तर एक सीख देतं की तुम्ही कुठलीही वस्तू तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्या वस्तूचा निर्माण करून तुम्ही तुमचं अस्तित्व बनवू शकताय. हेच तर आपल्याला एक सीख देते. ह्या पक्ष्यांच्यामुळे आम्हाला खूप काही गोष्टी शिकायला मिळतं. प्रसाद चिवटे आज खरोखर आम्हाला ह्या पक्ष्यांची ओळख तयार करून देणारा हा पक्षी मित्र प्रसाद चिवट्याचं खरोखर मी कौतुक करतो. हे नवीन नवीन आम्हाला हे प्रसाद चिवटे आम्हाला काहीतरी नवीन दाखवत असतात.